नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे कारल्याची चटणी. तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे सर्वात आधी मी कारले घेतले. तर कारले मी ह्या पद्धतीने उभे कट करून घेतले. स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला कारले. आणि कारले जर कवळे असतील त्याच्यामधले बिया काढायची काही गरज नाही. तर मी काही याच्यातल्या बिया काढले, काही असेच ठेवले, कारण हे कवळे आहे काही. तर आता हे आपल्याला छान असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल तापून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण जे कारले कट केले होते त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तर जास्त लालसर नाही, जास्त काळे नाही करायचे आपल्याला, थोडेसे कडक होईपर्यंत कमी गॅसवरती तळून घ्यायचे. तर जास्त काळे जर झाले तर कडू लागतील, चटणी बरोबर नाही लागणार, त्यामुळे थोडेसे असे लालसर आपल्याला तळून घ्यायचे. तर इथे आपले कारले छान असे तळून झाले. तर याचे आपल्याला आता बारीक हे करायचं वाटण, म्हणजे जास्त बारीक नाही, तर एकदम असं थोडंसं जाडसर असं. तर इथे मी चॉपर घेतले. तर चॉपरमध्ये मी याला असं वाटून घेणार आहे. हे थोडंसं असं जाडसर वाटायचं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं तरी चालेल, फक्त थोडं जाडसर वाटायचं. मिक्सर चालू बंद चालू बंद करून ह्या पद्धतीने थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. तर मी ते आता चॉपरमध्ये वाटून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपण चटणी बनवतो आहे त्यामुळे ह्या पद्धतीने जाडसर वाटायचं आहे. तर आता हे परतून घ्यायचं आहे आपल्याला गॅसवरती. तर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. तर तीच कढई घेतली मी ज्याच्यामध्ये आपण कारले फ्राय करून घेतले होते. त्याच्यामध्ये आता जिरे टाकायचे. त्यानंतर याच्यामध्ये आता मी बारीक कट केलेला कांदा टाकते. तर इथे मी 2 कांदे घेतले, तर बारीक कट करून घ्यायचे. तर कांदा आता छान असा लालसर परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता हे छान असं कमी गॅसवरती लालसर परतून घ्यायचा आहे कांदा. तर इथे कांदा छान असा परतून झाला आहे लालसर, पाहू शकता. त्याच्यामध्ये आता मी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकते. तर हे पण आपल्याला छान असं कमी गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे.
हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये ते आपण जे कारले चॉपरमध्ये बारीक केले ते टाकायचे याच्यामध्ये. ते छान असं मिक्स करायचे. त्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. ते मिक्स करून घ्यायचे. तर चटणीमध्ये आपल्याला थोडासा गूळ टाकायचा आहे. तर इथे मी थोडा गूळ घेतला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. चटणीला छान चव येते. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचं आहे आणि चटणीप्रमाणे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे. आता हे कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 सेकंदच परतवायचे, जास्त नाही. तर इथे आपली कारल्याची चटणी बनवून तयार झाली. तर एकदम टेस्टी अशी कारल्याची चटणी झाली आहे. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान चव लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.